त्या संदर्भात माझ्या खात्याच्या अंतर्गत चौकशी सुरू केली असते सा। त्यांच्याच सायकल असोसिएशनच एका सदस्यान आमका कंप्लेनू केली असतात आणि आम्ही असत की आम्ही ट्रान्सपरंट असा असोसिएशनने ज्या खातीर जे असोसिएशनच्या ह्या कारभाराक आमचे एथलिट्सांच्या फ्युचराचे परिणाम जावचो नाही ह्याच्या जा खातीर आम्ही प्रत्येक गोष्ट त्याच पद्धतीन हाताळणी करतो सर गोवा स्टेट एथलेटीक्स चॅम्पियनशिप तुमचो मॅसेज डेफिनेटली खरं म्हणजे ह्या खेळाचे आम्ही प्रत्येक फवटी स्वागत करतात आणि ऑल द बेस्ट म्हणतात जितले शक्य तांकां आमी मदत करण्याचा प्रयत्न करतात शेवट गोंय राज्याची एथलेटीक स्टेट चॅम्पियनशिप त्याचबरोबर बाकीच्यो चॅम्पियनशिप्स होतात आमच्या ॲथलिट्स एक मुखार वच एक प्लॅटफॉर्म जावन आसा आणि त्याच अनुषंगान गेली दोन वर्षांची माझे खाते आज जबाबदारी दिली गोंयचे मुख्यमंत्री त्याला पूर्ण न्याय देऊ प्रयत्न सायकल okay. असोसिएशन सर जे प्रेसिडेंट सर सायन मारिना सेक्रेटरी चवकशी करतो म्हणून सांगेक्टली फायंड आउट नंतर उत्तर दिलं थँक्यू थँक्यू सर electric yeah,